ही मी आपली बी चूक समजतोय. मग त्यांच्या आमच्या धाकट्या मुलाच्या मित्राने त्यांना भरवलं, कारखाना चालवायला घेतला होता. आपण फडणवीसला भेटूया, मदत घेऊया, साहेबाला कळू देऊ नका. मला कळलं, सोलापूरला फडणवीस साहेब आले होते, हे दोघं तिथं होते. आमचं खंडोबाचे देवालय आहे ह्याला सोलापूरजवळ, तिथल्या पुजाऱ्यांनी मला आमचं दैवत खंडोबाचं आहे, दर्शन घेऊन जात जात असता ते समोरून ताफा आत शिरला. म्हणून कोण आलं असं असं हे. मग मी गेलो, त्यांची माझी ओळख, ते माझ्याकडे जेवायला यायचे, विरोधी पक्षाची का असताना मी उपाध्यक्ष असताना मी सगळ्यांनाच बोलायचो. म्हणलं साहेब तुम्ही अत्यंत चूक केला, माझ्यापेक्षा तुम्ही लहान आहात.